सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना ही पूर्णाईला समजावते आणि म्हणते की तुम्हाला सायलीमध्ये एक तरी चूक दिसते का? आणि तुम्हीच तर सांगताना घरामध्ये वादविवाद झाले तर सर्व गोष्टी समजावून घ्यायला हव्यात. तर कल्पना म्हणते की पूर्णाई, मी माझ्या सुनेवर जसा विश्वास ठेवते तेव्हा तसाच तुम्ही तुमच्या सुनेवर विश्वास ठेवा. ते ऐकून अस्मिता म्हणते की वा मम्मा, खरंच तू वकिलाची आई शोभतेस आणि किती शब्दांचा खेळ करतेस तू. तेव्हा कल्पना ही अस्मिताकडे रागाने बघते. अश्विन म्हणतो की पूर्णाई, आपण एकदा सायली वहिनीला चान्स द्यायला हवा. सायली वहिनी काहीही कारणाशिवाय काहीही करत नाही. तर पूर्णाई म्हणते की वा कल्पना, तुला काहीही कारण न सांगता सायलीने हा निर्णय घेतला आहे. तर कल्पना म्हणते की सांगेल, कारणही सांगेन. कल्पना म्हणते की पूर्णाई, माझा सायलीवरती पूर्ण विश्वास आहे आणि सायली जे जे करील तेव्हा तिच्या पाठीमागे मी ठामपणे उभा राहील. ते ऐकून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुन आणि सायली ऑफिसमधून घरी येऊ लागतात. रस्त्याने येत असताना समोर भाजीवाला दिसतात. सायली म्हणते की गाडी थांबवा, मला भाजी घ्यायची. अर्जुन पटकन कार थांबवतो. तर गाडीमधून उतरून सायली ही आता भाजीवाल्याकडे जाऊ लागते. तर आता अर्जुन हा कारमधून उतरत त्याच्या कारला टेकून उभा असतो आणि मोबाईल बघत असतो. तेवढ्यात एक स्कूटीवरून माणूस येतो आणि तो अर्जुनला धक्का देतो. त्यानंतर स्कूटीवरून खाली उतरत तो माणूस अर्जुन समोर येत म्हणतो की का हो, असे रस्त्यात का उभा आहेत तुम्ही? तर अर्जुन हा त्याच्याकडे बघून पुन्हा थोडासा बाजूला येऊन उभा राहतो. तो माणूस पुन्हा अर्जुन समोर येतो. तो माणूस अर्जुनला म्हणतो की जास्त पैसे आले ना मग तुम्हा लोकांना माज येतो आणि मोठी गाडी अशी रस्त्यावर उभे करतात का? अर्जुन म्हणतो हे बघा, मी बाजूला आलो ना तेव्हा आता तुम्ही जा. तर तो माणूस म्हणतो की दादागिरी करतोस का? तो माणूस म्हणतो की हे बघ, माझ्या हाताला लागलाय. तर अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला धक्का दिलेला नाहीये, तेव्हा तुम्ही जा. तर तो माणूस म्हणतो की दादागिरी करतोयस का? अगोदर धक्का मारतोय, मला 2000 रुपये दे. तर अर्जुनला राग येऊन आता सणासण अर्जुन त्या माणसाच्या कानाखाली मारू लागतो. तर आता तेवढ्यात सायली ते सर्व बघून अर्जुनकडे धाव घेते. तर पळतच सायली अर्जुनला धरते. तर अर्जुन सणासण त्या माणसाच्या अजून कानाखाली मारतो. घाबरतच तो माणूस म्हणतो की घेऊन जा त्यांना, आणि तो गाडी घेऊन माणूस पळून जातो. तर इकडे सायली म्हणते की काय अर्जुन सर, असं एवढं काही मारायची पद्धत असते का? सायली म्हणते की त्याला काही झालं असतं तर. तर अर्जुन आता रागाने कारमध्ये बसून सायलीसोबत पुन्हा घरी निघून येतो. इकडे आता रविराज हा चैतन्याची सर्व हकीकत ऐकून घेताच चैतन्यना म्हणतो की अर्जुनला हे वेगळ्या पद्धतीने सुद्धा सांगता आलं असतं, त्यासाठी संबंध तोडण्याची काहीच गरज नव्हती. रविराज म्हणतो की त्या वात्सल्य आश्रम केसमुळे एक एक गोष्टी बाजूला निघायला लागल्यात आणि त्यामुळे सगळीच नाती तुटायला लागली. साक्षी म्हणते की सर, तो आमच्यावर नको नको ते आरोप करतोय आणि फक्त आमच्यावरती ते त्याचे मतं लादण्याचा प्रयत्न करतोय.
आमचं काही ऐकूनही घेत नाही येतो. साक्षी म्हणते की माझ्या कॅरेक्टरबद्दल त्याने नको ते आरोप केले. महिपत म्हणतो की कसं आहे ना वकील साहेब, त्याने माझ्या मुलीवरती वाटेल ते आरोप केले, त्याचा अर्थ माझी मुलगी खुनी होत नाही ना. महिपत म्हणतो की अहो लाल मुंगी जरी मारायला आली ना तरी आम्ही तिला उचलून पानावर ठेवतो, तरीसुद्धा तो अर्जुन आमच्यावर वाटेल ते आरोप करतो. तेव्हा रविराज म्हणतो की अर्जुन आता जे वागतोय ना ते त्यालाच कळत नाही. तर आता लगेच रविराज चैतन्यला म्हणतो की पुढे काय करायचं ठरवलं आहेस? तर चैतन्य म्हणतो की सर 2-3 ठिकाणी जॉबसाठी ॲप्लिकेशन केलं. तर रविराज म्हणतो की ॲडव्होकेट रविराज किल्लेदाराला जॉईंट करण्यामागे इंटरेस्ट आहे का? तर चैतन्य म्हणतो की सर तुमच्यासोबत. तर रविराज म्हणतो why not. Raviraj म्हणतो की तू एज्युकेटेड आहे आणि प्रोफेशनल आहे, मला तुझ्यासारख्या असिस्टंटची गरज आहे, तेव्हा तू जॉईंट हो. ते ऐकताच महिपत आणि साक्षी खूप खुश होतात. तर आनंदाने चैतन्यसुद्धा साक्षीकडे बघतो. इकडे आता कल्पना अर्जुन सायली येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात अर्जुन सायली तिथे येतात. तर कल्पना म्हणते की अरे कधीपासून मी वाट बघते, चला बरं फ्रेश होऊन या आणि तुमच्या आवडीचा स्वयंपाक बनवला आहे. कल्पना म्हणते की अरे बऱ्याच दिवसापासून मला तुमच्यासोबत मन मोकळेपणाने गप्पाच नाही मारता आल्या, आपण तिघेही जेवायला बसू. तर अर्जुन म्हणतो की मला भूक नाही आहे आणि अर्जुन निघून जातो. तर कल्पना म्हणते की अरे अर्जुन काय करतोयस? कल्पना म्हणते कामाचं टेन्शन असल्यानंतर अर्जुन असाच करतो, पण तू काही काळजी करू नको सायली, मी अर्जुनचं ताट वरतीच घेऊन येते आणि त्याला माझ्या हाताने खाऊ घालते. इकडे आता रविराज घरी येतो. नागराज प्रिया सर्वजण बसलेले असताना रविराज म्हणतो की मला तुम्हाला एक शॉकिंग बातमी द्यायची. तर नागराज म्हणतो काय झालं? तर रविराज म्हणतो की चैतन्य गडकरी हा उद्यापासून मला जॉईंट करतोय. ते ऐकून प्रिया आणि नागराजला मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो की पण अचानक त्या चैतन्यने पार्टी कशी बदलली दादा? रविराज तेव्हा घडलेली सर्व हकीकत प्रिया आणि आता नागराजला सांगतो. तेव्हा आता प्रिया आणि नागराजला मोठा आनंद झालेला असतो. नागराज म्हणतो दादा तू उत्तम केलं, पण आता अर्जुन आणि चैतन्य यांच्यामध्ये भांडण झालं याच्यावर माझा विश्वासच नाही बसत. तर प्रिया म्हणते त्या सायलीने काड्या केल्या असणार, आश्रमात सुद्धा ती असंच वागायची. तेव्हा सुमन म्हणते की तुम्ही असं कसं विचार करता भाऊजी, माणसं दुखावली पण मला नाही वाटत यामध्ये सायलीचा काही दोष असेल ते. ते ऐकून आता प्रिया ही लगेच बाजूला येऊन साक्षीला कॉल करते. तर लगेच साक्षी म्हणते की प्रिया मॅडम एक ब्रेकिंग न्यूज आहे. तर प्रिया म्हणते की मला आत्ताच रविराजकडून कळलंय आणि खरंच चैतन्य आपल्या टीममध्ये आला का? तर साक्षी म्हणते की प्रिया मी तुला सांगितलं होतं ना त्या अर्जुनची चोबाजूनी कोंडी करायची म्हणून. प्रिया म्हणते की त्या अर्जुनचा एक एक अवयव निकामी करायचा, कान, नाक, डोळे. तेव्हा आत्ताच त्याची मी त्याच्या हातापासून सुरुवात केली. आणि काय आहे ना, मी एवढी डेंजरस आहे ना की पिस्तूलपेक्षा माझं हत्यार जास्त धारदार आहे. साक्षी म्हणते, तुझ्याशी बोलण्यासाठी माझ्याजवळ एवढाच वेळ होता आणि बाय करत साक्षी फोन कट करते. तर प्रियाला मोठा धक्का बसतो. तन्वी विचार करते की बापरे, ही माणसं खूप डेंजर आहे. गालावून हात फिरवता फिरवता कधी मानेवरून सुरी फिरवतील सांगता येत नाही. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येताच कल्पना ही अर्जुनसाठी ताट वाढून आणते आणि अर्जुनला खाण्यासाठी बोलते. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला भूक नाही आहे. तर कल्पना काही ऐकायला तयारच नसते. तेव्हा रागाने उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की मी एकदा सांगितलं ना मला भूक नाही आहे आणि आता मला हाताने घात भरवायला मी लहान मुलगा नाही आहे. ते ऐकून आता कल्पनाला मोठा धक्का बसतो. तर आता रागाने अर्जुन झोपी जातो. तर कल्पनाच्या डोळ्यात पाणी येऊन पटकन कल्पना तेथून निघून जाते. तर तेवढ्यात सायली ही बाथरूममध्ये बाहेर येते आणि आता कल्पना पाठोपाठ येते. इकडे आता कल्पना टेबलवर बसून अर्जुनचे बोलणे आता कल्पनाच्या जिवारी लागलेले असते. सर्व आता कल्पनाला आठवतं. पटकन आता सायली ही कल्पनासमोर बसते आणि म्हणते की आई, मला माहिती आहे की यांची मनस्थिती आता ठीक नाही आहे आणि यांचा तुमच्यावर राग नव्हता, पण तरीही तुमच्यावर निघाला. तर कल्पना म्हणते, मला माहिती आहे सायली. कल्पना म्हणते, सायली, मला अर्जुनचा राग नाही आहे, मला त्याची काळजी वाटते. तो एवढा अस्वस्थ असला की आजारी पडे लागतो. तर आता रडतच कल्पना म्हणते की आई जरी 80 वर्षाची असली आणि मुलगा जरी 50 वर्षाचा असला तरी आईला काळजीच लागून राहते आणि माझा मुलगा उपाशी झोपला ना गं. तेव्हा सायली म्हणते की आई, तुम्ही जेवून घ्या, तुम्ही काही काळजी करू नका. तर प्रेमाने आता सायली ही कल्पनाला भरवते आणि अर्जुनच्या रूमकडे बघत कल्पना ही जेवू लागते. तर आता इकडे सायली ही अर्जुनसाठी जेवण घेऊन येते आणि अर्जुनकडे बघत आता सायली विचार करते की सर, तुम्ही तुमचे दुःख कवटाळून बसलात आणि त्यामुळे आईंना त्रास होतोय, तेव्हा आता तुम्हाला हे वेगळ्या पद्धतीनेच आता सांगावं लागेल. इकडे आता तन्वी ही सँडीला भेटायला येते आणि म्हणते की माझ्या बाबांनी तुला परत भेटायला बोलावलंय, मला तर हे वाटलंच नव्हतं, पण आता तुला पुन्हा यावं लागेल. तर सँडी म्हणतो की अगं येईल ना मी, पण फक्त त्यासाठी वेगळे चार्जेस लागतील, तेवढं मात्र लक्षात असू दे. तर तन्वी म्हणते की हो, आहे ते माझ्या लक्षात. तन्वी म्हणते की हे बघ, माझ्या बाबांना भेटताच त्यांच्यासोबत तू नीट बोल, तर मी त्यांना तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणून सांगितलंय. तेव्हा ते ऐकून लगेच सँडी म्हणतो की एवढी मोठी थाप मारलीस का तू? तर तन्वी म्हणते की मग मी काय सांगायला हवं होतं की तू एकदम रिकाम टेकडा आहे आणि अशा कोणत्याही मार्गाने पैसे मिळवतो म्हणून काय? तर लगेचच सँडी म्हणतो ठीक आहे ठीक आहे, पण सॉफ्टवेअर इंजिनियरचे सुद्धा वेगळे पैसे पडतील. तर लगेच तन्वी आता इकडे तिकडे बघत सँडीच्या हातावर पैसे ठेवते आणि म्हणते की नीट लक्षात ठेव, व्यवस्थित वाग आणि माझ्या बाबांना वेंधळेपणा अजिबात नाही आवडत. इकडे आता दुसऱ्या दिवशी सायली ही लवकर उठून अर्जुनला झोपेतून उठवते आणि म्हणते की चला चला आवरा लवकर, आपल्याला जायचंय. तर आता घड्याळाकडे बघत अर्जुन म्हणतो की मी सायली 8 वाजले अजून आणि अजून खूप वेळ आहे ऑफिसला जायला. तर सायली म्हणते की आपल्याला ऑफिसला जायचंच नाही आहे. तर सायली म्हणते की आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर अर्जुन म्हणतो की तुम्ही जा मग, मी जाईल ऑफिसला. तर सायली म्हणते की मी तुम्हाला विचारलंच नाही आहे, आपल्याला तिकडं जायचं आहे म्हणजे जायचं आहे. त्यानंतर आता लगेच अर्जुन हा त्याचे आवरतो आणि सायलीने अर्जुनला आता एका ठिकाणी आणलेले असते आणि त्या ठिकाणी सर्व आजी आजोबा त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. त्याला बघून आता सायली ही अर्जुनला म्हणते की इथले आजी आजोबा बघा ना, सर्व दुःख विसरून त्यांचा वाढदिवस किती आनंदाने साजरा करतात आणि किती आनंदाने एकत्र राहतात, तेव्हा त्यांच्यापेक्षा आपलं दुःख एवढं मोठं आहे का? तर अर्जुन हा सायलीकडे बघतो. सायली म्हणते की यांच्या आनंदापेक्षा आपलं दुःख एवढं मोठं आहे का? तर आता अर्जुनला खरंच जाणीव झालेली असते आणि त्यानंतर आता अर्जुन आणि सायली चहा पितात आणि लगेचच चहा पित असताना सायली अर्जुनला म्हणते की मी जरी तुमची कॉन्ट्रॅक्टची बायको असले ना तरीसुद्धा मी तुमची चांगली मित्र बनू शकते, तेव्हा मी तुमची मित्र होऊ शकते ना, आणि द्या मग हात. असे म्हणत आताच अर्जुनने सायलीच्या हातात हात दिलेला असतो आणि दोघेही आता चांगले मित्र बनलेले असतात. तर आता एकमेकांच्या साथीने काम करत आता अर्जुन आणि सायली कसे या सगळ्यातून बाहेर पडतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.